Good morning, ma'am.
आजची आपली योग सकाळ ही अर्धचंद्रासन आणि पूर्ण चंद्रासनाने सुरुवात होणार आहे. ओके, आजचं आपल्या लेसनचं नाव आहे चंद्रासन. चंद्रासनमध्ये आपण दोन गर्ल्स घेतलेले आहे आणि मृणाली आणि आराध्या. मृणाली सर्वप्रथम आपल्याला वज्रासनमध्ये येऊन फर्स्ट नंबरची पोझिशन करून दाखवणार आहे. स्टार्ट बेटा. वज्रासन, हँडफोल्ड, ही झाली फर्स्ट नंबरची पोझिशन आणि सेकंड नंबरची आराध्या दाखवणार आहे. आराध्या वज्रासनमध्ये आलेली आहे, त्यानंतर हँड फोल्ड केला आणि तिला पूर्ण बॅक हे केलेलं आहे, फोल्डिंग केलेली आहे. हे झालं पूर्ण चंद्रासन. यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, होल्डिंग टाईम आपली राहणार आहे 10 पर्यंतची काउंटिंग. काउंटिंग कशी असली पाहिजे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10च्या काउंटिंगच्या नंतर हे आसन आपल्याला हळूहळू सोडायचं आहे. आणि यानंतर हेच आसन आपल्याला किती वेळा करायचं आहे? 3 टाईम करायचं आहे. म्हणजे आपली 3 टाईम प्रत्येक आसनाची टायमिंग 3 टाईम असली पाहिजे आणि होल्डिंग टाईम 10 पर्यंतची काउंटिंग असली पाहिजे. Thank you.